Good morning. कसा गोल गोल काय काय. लिओला दिसलाय हा दुसरा डॉग, इतक्या लांब आहे. पिल्ल आहेत दोन छोटे छोटे. Leo, तुझा आवाज किती मोठा आहे. पावणे दहा. चल जेवायला, जेवण करायला चल. तुझा आवाज किती डेंजर येतोय, हळूच. काय दिसलं? <laughs> उड्या मारतोय बघा Leo. काय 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 बुबू आहे ना, गप गप खाऊ दे त्याला, खातोय तो काहीतरी. असू दे असू दे, चल चल आपलं चला. तुझी लिश तुटली. आज आहे हा ना Leo च्या गावचा बैलपोळा. काय हा का कुठं होता? तिथं होता ना. चल, ऊन लागायला लागलं Leo. अरे त्या गवत खातायत आणि इकडं बुबू.
हा ना. Good evening. आज आहे Leo च्या गावचा बैलपोळा, तर त्यासाठी बैल आलेत सजवून. Leo कसा बघतोय, चुमचुम वाजतंय तर. हे हे हे. भारी ना लागलं. Leo ची किती गाई चालली बघा, छुमछुम आवाज येतोय तर. हे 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 हे. गप Leo, गप गप. <laughs>
कोणावाले पाहिजे
भास्कर रोडे.
हा हा, भास्कर थोरला आहे का ह्यो? हा.
थोरला नाही, बारका, धाकटा धाकटा.
अयो बघा, पहिला कोणी आला निळू.
नाव टाकले बरं सत्ताजी.
सत्ताजी. हा हा, त्योच त्योच घे.
सवय.
तुमच्या दाजी, तुमच्या दाजी आले बघा.
तो डीजे कुठे आहे? डीजे डीजे कुठे आहे? गाडीतला गाडीतून लावला हा? सगळं काय म्हणते
तुमच्या भावकी ट्रॅक्टरचं काय मध्ये बघ.
आणि त्यानंतर दुसरा कोणता आहे? राजा.
ए वम्या, बाहेर पड, इकडे बाहेर पड, बाहेर.
हो. ए, संदीप कुठं वर आता काय? हा, आवाज टाकला इथं आले.
हम्म.
शरद मोरेने काय ट्रॅक्टर आणला काय वळवायला?
त्याच्या डोक्यात ट्रॅक्टर बसवायचे.
रामाचे तिने परी आणलं बाबा. पहिलं नाही भाऊ जत्रातले पैसे.
इकडं वादळ कोणच नाही बरं का पलीकडं.
बैल सांगा चढ.
आले आले बापूचे आले.
अरे राहुल एक बैल आले.
कोणी वाटे काय अरे
वाटे. काय नाही बसणारच नाही.
आणि जाऊ आणि जाऊ आणल्याशिवाय बसत नाही ना.
आहे. हा, पळत नाही ना.
वाड्याला नाचव. हा तर सुनील ताई नंबर सापडला का? मग
ए, तिकडे बघ बैल.
पोरं लय पोरं लय भाईचं ते बारकच आहे बघ.
वड्यात पडला काय पाणी काल एवढा पूर चालला होता.
ताकद नाही रे नुसतं त्याला अक्कल पण पाहिजे.
गेला वाहून तो.
बघ आता बाप्पा बघ आता बसू आहे का त्याला अक्कल बी लागते ना. त्याच्या दाखव काय पोटामध्ये.
ट्रॅक्टर पंप जायचंय.
अरे, आले का नाही?
याच्या राहुल याच्या दिसते
जोतला नाही ना जोतला
हा? काय?
जोतला येणार नाही त्यांना पैसे आहे घालायला मग आम्हाला कोण आमचं कामच असं आहे.
आई, हे सोडलेलं बरं का तुला माहिती ना, त्याची गाडो घातली आणि सपोर्ट केला तरी घात घरी.
आणि कोणाच्या हातात सोडले? कोणाच्या सोडले? कोणाच्या हातात?
कोणा जीव राहतो रे, कोणी कोणाची काय
कोणाच्या इथेच सोडल्या ना जिल्ह्याच्या.
त्याची काय?
फुगे बघ कसे लावलेत, फुगे मस्त मस्त फुगे लावलेत शिंगांना. तुला लावायचे फुगं? दोन कानांना दोन फुगे लावायचे. हा बैल नाहीत म्हणतो. आमच्याकडे बघा किती पाऊस येतोय. पाऊस काय थांबायचं नाव घ्याय नाही. Leoचा चाललाय खेळ. इतका नॉनस्टॉप पाऊस येतोय. आणि Leoचं बघा पेरू खायचं काम चाललंय. हाय येड्या, बसा झोपा. हॅलो, ही गुड बाय. बिस्किट बिस्किट राहिलं नाही का? होता. Good boy, good boy. Hello <laughs> म्हणजे बाळ जरा बिस्किट. चलो bye, good night. Good night one. Hello. <laughs> अगं माझं बाळ, बसा खाली, बसा खाली, बसा खाली, बसा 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 बसा, झोपा झोपा. Hello, <laughs> good night. Biscuit देते मी, थांबा.
झोपा झोपा. हॅलो हॅलो, किती हुशार आहे माझा Leo बघा. चलो बाय, गुड नाईट.